श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गुरुबिन ज्ञान न उपजये, गुरुबिन मिले न मोक्ष, गुरुबिन लखे न सत्य, गुरुबिन मिटे न दोष. गुरूंच्या परिसस्पर्शाशिवाय मनुष्यातील अज्ञानरूपी अंधकार दूर होत नाही आणि ज्ञानाचा दीपही प्रज्वलित होत नाही. गुरूंच्या सहवासाशिवाय सत्य असत्याची जाणीवही होत नाही आणि काय योग्य काय अयोग्य याचेही ज्ञान गुरूंच्या संगतीशिवाय मिळत नाही. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये गुरुचे महत्त्व हे अनन्यसाधारण असते. गुरुपौर्णिमा लोक वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करतात. गुरुपौर्णिमेला स्वामी भक्त मोठ्या प्रमाणात स्वामी सेवा करतात. यंदा 10 जुलै 2025 रोजी गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून आपण सर्व स्वामी भक्त आपापल्या परीने स्वामींना भजत पूजत असतो आणि स्वामींची सेवा देखील आपण आधीपासूनच सुरू करतो. आपण सर्व स्वामी भक्त स्वामींची नित्यसेवा करतो. त्याचबरोबर स्वामींच्या काही विशेष सेवा आपल्या इच्छापूर्ती मनोकामनापूर्तीसाठी देखील केल्या जातात. स्वामी आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात, त्यांना भरभरून देत असतात. स्वामी सेवेचा अनुभव बऱ्याच जणांना लगेचच येतो, काहींना वेळ लागतो आणि स्वामी सेवा जी आहे ती निरंतर आपण सुरू ठेवायची असते. आता स्वामी आपल्याला न मागताही बरंच काही देतात, आपणही स्वामीप्रती काही देणं लागतो, कारण गुरूंच्या प्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा आणि त्याची सुरुवात जी आहे ती आपण आधीपासून करायची असते, कारण या सेवेमध्ये आपण जो कालावधी ठरवलेला आहे त्या कालावधीमध्ये आपल्याला ती सेवा पूर्ण करायची आहे. आणि म्हणूनच 20 जून ते 10 जुलै दरम्यान 21 दिवसांची स्वामींची उच्चकोटीची प्रभावी अशी सेवा आपल्याला गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून करायची आहे. ही सेवा कशी करावी, या सेवेचे नियम काय आहेत, संकल्प कसा करावा, सेवा कोणी कुठे कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आपल्याला 20 जून ते 10 जुलैच्या दरम्यान ही सेवा करायची आहे. ही सेवा 21 दिवसांची आहे, पण आपल्या या सेवेदरम्यान मध्येच काही अडचणी येऊ शकतात, त्यामुळे या सेवेची सुरुवात तुम्ही आधी देखील करू शकता. तुम्ही आज हा व्हिडिओ बघितला तर 20 तारखेच्या आधी 2 दिवस तुम्ही ही सेवा सुरू करू शकता, किंवा तुम्ही जर हा व्हिडिओ थोडा उशिरा बघत असाल तर ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघितला त्या दिवशीपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. आणि असं नाही की गुरुपौर्णिमेच्याच दिवशी ही सेवा तुमची पूर्ण व्हावी. होऊ शकतं मध्ये स्त्रियांचा मासिक धर्म असल्यामुळे तेवढे 4 दिवस जातात किंवा काही मेडिकल इमर्जन्सी असेल किंवा तुमच्या घरामध्ये काही अडचण आली असेल तर अशा वेळेस ही गुरुपौर्णिमेच्या पुढे सेवा गेली तरीही चालते. पण ही सेवा तुम्हाला 21 दिवसामध्ये पूर्ण करायची आहे. मध्ये काही अडचणी आल्या तर तेवढे दिवस स्किप करून ही सेवा तुम्हाला पूर्ण करायची आहे.
आता ही सेवा कोणी करावी, कशी करावी, कुठे करावी, सेवेचे नियम काय आहेत याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊयात. तर 20 जूनपासून ते 10 जुलैपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे, 21 दिवसांची. आता आपल्या सर्व स्त्रियांचा मध्येच मासिक धर्म येऊ शकतो, त्यासाठी तुम्हाला या सेवेला आधी देखील सुरुवात करता येईल. आणि जर 20 जूनमध्ये तुमचा मासिक धर्म येऊन गेलेला असेल तर तुमची सेवा जी आहे ती निर्विघ्नपणे 10 जुलैपर्यंत पूर्ण होईल. त्यामुळे तुम्ही 20 जून रोजी सेवेला सुरुवात करू शकता. आता ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण व्हावी यासाठी आपल्याला या सेवेसाठीचा संकल्प करायचा आहे. 20 जून रोजी सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली की सर्वप्रथम देवपूजा करून घ्यायची. तुमच्या घराच्या आसपास एखादा स्वामींचा मठ असेल, स्वामी समर्थांचं केंद्र असेल तर तिथे जाऊन महाराजांना नारळ खडी साखर ठेवून तुम्हाला यायचं आहे. तिथे जाणं शक्य नसेल तर घरीच तुम्ही महाराजांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर नारळ खडी साखर ठेवायचा आहे आणि महाराजांना प्रार्थना करायची आहे की महाराज, माझ्याकडून ही सेवा तुम्ही निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या. त्यानंतर या सेवेचा आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि महाराज आपल्याकडून ती सेवा पूर्ण करून घेतात, म्हणून संकल्प करायचा. संकल्प कसा करावा यावरचा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही तो नक्की बघू शकता. तर आपल्याला कोणत्या सेवा या 21 दिवसामध्ये करता येतील, तर सगळ्यात पहिली जी सेवा तुम्ही या 21 दिवसामध्ये करू शकता ती म्हणजे महाराजांच्या अतिशय प्रिय आणि उच्च कोटीचा असा ग्रंथ असलेल्या श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण. यासोबतच तुम्ही महाराजांचा 11 माळी जप करू शकता. महाराजांचं श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण सोबत 11 माळी जप किंवा या ग्रंथाचं तुम्ही सलग 21 दिवस पारायण करणार असाल तर ते पारायण केल्यानंतर एक माळ तुम्ही महाराजांचा श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करू शकता किंवा तुम्ही फक्त 11 माळी महाराजांचा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जपाचा संकल्प करू शकता किंवा तुम्ही 11 वेळेस तारक मंत्र पठण करून ही सेवा जी आहे ती पूर्ण करू शकता. खरं तर ज्यावेळेस आपण संकल्पित ही सेवा करणार आहोत त्यावेळेस महाराजांच्या श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं 1 ते 21 अध्यायाचं पारायण आपल्याला एकाच दिवसामध्ये पूर्ण करायचं असतं. त्यानंतर 11 माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा असतो आणि 11 वेळेस तारक मंत्राचं पठण करायचं असतं. पण एवढी सेवा प्रत्येकाला करणं शक्य नाही, त्यामुळे या 3 सेवेपैकी कोणतीही एक सेवा तुम्ही केली तरीही चालेल किंवा तुम्ही जर नवीन स्वामी सेवेकरी असाल, तुम्हाला गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामींचं गुरुपद घ्यायचं आहे पण तुम्ही स्वामी सेवा कधी केलेली नसेल तर 20 जूनपासून तुम्ही या नित्यसेवेला सुरुवात करू शकता, ज्यामध्ये तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृतातील रोज 3 अध्याय पठण करायचे आहेत. रोज तुम्हाला 11 वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला 11 माळी महाराजांचा श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. 11 माळी जप करणं शक्य नसेल तर एक माळ तुम्ही जप करू शकता. आता ही सेवा करण्यासाठी रोजच्या रोज तुम्हाला सकाळ किंवा संध्याकाळी वेळ ठरवून तुम्ही ही सेवा करायची आहे. बघा, फक्त दुपारी 12 ते 12:30 ही वेळ सोडून आपण ही सेवा करायची आहे. या सेवेमध्ये काही गोष्टी करणं गरजेचं आहे. दररोज संध्याकाळी किंवा सकाळी एक वेळ निश्चित करावी. समजा सकाळी 7:30 वाजता किंवा संध्याकाळची एक वेळ कोणतीही ठरवून दररोज त्याच वेळेला स्वामींची पूजा करावी. स्वामींची पूजा करताना दररोज सर्वप्रथम स्वामींचे स्वामी चरित्र सारामृत या अध्यायाचे अध्ययन करावे. तुम्ही पारायण करणार असाल तर रोज तुम्हाला 1 ते 21 अध्याय पठण करायचे आहेत. असं केल्याने तुमचं श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं एक पारायण पूर्ण करायचं आहे. अशी तुम्हाला 21 अध्यायनं 21 दिवसामध्ये पूर्ण करायचे आहेत. सोबतच तुम्हाला 11 वेळा तारक मंत्राचं आणि 11 माळी महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. हे रोज न चुकता करायचं आहे. एखाद्या वेळेस तुमची काही अडचण आली तर तो दिवस सोडायचा आणि दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही सेवा करू शकता. पण एकाच दिवशी मग आम्ही श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण 2 वेळा करू शकतो का किंवा 4 वेळा करू शकतो का, तर असं तुम्हाला करता येणार नाही. प्रत्येक अध्यायाचं महत्त्व हे वेगवेगळं आहे. अध्याय पठण करत असताना त्यामध्ये आपण गुंतून जाणं हे महत्त्वाचं आहे, तरच त्या अध्यायाची, त्या पारायणाची आपल्याला फलश्रुती मिळते. एकाच दिवशी आपण 2-2 पारायणं केली तर ती पारायणं करत असताना आपलं मन विचलित होत असतं. पूर्ण एकाग्रतेने ज्यावेळेस आपण स्वामी सेवा करतो त्याच वेळेस आपल्याला महाराजांच्या सेवेचं संपूर्ण फळ मिळतं. म्हणून तुम्हाला जी जमेल ती सेवा तुम्हाला या 21 दिवसामध्ये करायची आहे. अगदी तुम्हाला हे पारायण करणं शक्य नसेल तर रोज 3 अध्याय तुम्ही वाचू शकता, रोज 11 माळी तुम्ही जप करू शकता, रोज 11 वेळेस तारक मंत्राचं पठण करू शकता. कोणतीही एक सेवा मनापासून केली तरी ती सेवा महाराजांपर्यंत पोहोचते आणि आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. नशिबात जे नाही ते देखील आपल्याला स्वामींच्या आशीर्वादाने प्राप्त होतं. कारण बघा, गुरुचरित्रामध्ये देखील असं वर्णन केलेलं आहे की देव कोपले तर गुरु कोपतात, पण गुरु जर कोपले तर तारणारं कोणीही उरत नाही. म्हणून गुरुबळ वाढवण्यासाठी, गुरूंची कृपा प्राप्त करण्यासाठी, गुरूंचे आशीर्वाद अखंड आपल्या पाठीशी राहावेत यासाठी आपल्याला महाराजांची ही सेवा करायची आहे. आता सेवा करत असताना सेवेच्या काही नियमांचं पालन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही विद्यार्थी आहात तर विद्यार्थी असल्याने तुम्ही सेवा जी आहे तुम्ही जिथे कुठे आहात तिथे करू शकता. तुम्ही सांसारिक लोक आहात तर तुम्हाला देवघरासमोर बसूनच ही सेवा करायची आहे. या सेवेची वेगळी अशी पूजा मांडणी करायची का तर नाही. रोजची देवपूजा झाल्यानंतर महाराजांचा जो ग्रंथ आहे श्री स्वामी चरित्र सारामृत तो तुम्हाला देवघरासमोर एका पाटावरती ठेवायचा. तुम्हाला पारायण पूर्ण करायचं आहे. तुमची सेवा पूर्ण झाल्यानंतर तो ग्रंथ परत तुम्ही त्या जागेवरती ठेवून देऊ शकता. त्याचबरोबर बघा, ज्यांना केंद्रामध्ये किंवा मठामध्ये जाऊन ही सेवा करायची असेल, शक्य असेल तर त्यांनी तिथे जाऊन करावी, कारण घरापेक्षा कितीतरी पटीने पावित्र्य हे मंदिरांमध्ये असतं, केंद्रामध्ये असतं. आणि आपण ज्यावेळेस केंद्रामध्ये जाऊन ही सेवा करतो त्यावेळेस तिथे जर सामूहिक सेवा सुरू असेल तर त्याचं फळ आपल्याला तितक्याच पटीने अधिक मिळत असतं. पण अगदीच तिथे जाऊन करणं शक्य नसेल तर मग मी ऑफिसमध्ये करू का किंवा मग मी प्रवासात करू का, तर असं करू नका. तुम्हाला एक वेळ निश्चित करून घ्यायची आहे आणि एका ठिकाणी बसूनच ही सेवा करायची आहे. आणि सेवेचे असे फारसे नियम नाहीत की तुम्ही याच वेळेमध्ये करावी, सकाळी उठल्याबरोबरच करावी किंवा संध्याकाळी करावी. तुम्हाला दोन्ही वेळेमध्ये शक्य नसेल तर तुम्ही अगदी रात्री 12 वाजता सेवा केली तरी चालेल. फक्त दुपारी 12 ते 12:30 ही वेळ जी आहे ती दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे, त्या वेळेमध्ये सेवा जी आहे ती केली जात नाही. त्याचबरोबर ही सेवा करत असताना आपल्याला मांसाहार टाळायचा आहे. 21 दिवस आपल्याला मांसाहार करायचा नाही. आता बऱ्याचशा मैत्रिणींच्या कमेंट येतील की ताई घरामध्ये आमच्या इतर लोक मांसाहार करतात, मग अशा वेळेस आम्ही काय करायचं? तर घरातील इतर सदस्यांनी देखील ही काळजी घ्यायची आहे की घरातील एखादी व्यक्ती जर स्वामींची सेवा करत असेल तर 21 दिवसाच्या नियमांचं पालन करावं. पण अगदीच कोणी ऐकणारं नसेल तर मग अशा वेळेस त्या व्यक्तीला तुम्ही मांसाहार करू द्या, पण तुम्ही मांसाहार घरामध्ये करायचा नाही. तुमची सेवा जी आहे ती तुम्हाला पूर्ण करायची आहे. तुम्हाला जर मांसाहार बनवून द्यावा लागत असेल तर सकाळीच तुम्ही ही सेवा पूर्ण करून घ्यायची. त्यानंतर तुम्ही घरामध्ये ज्यांना कोणाला मांसाहार करून द्यायचा असेल तर त्यांना तुम्ही करून देऊ शकता. कारण घरामध्ये जर त्या कारणावरून भांडण, वादविवाद होणार असतील तर अशा वेळेस तुम्ही ह्या गोष्टी थोड्याशा बाजूला सारायच्या. आपल्याला स्वामी सेवा करायची आहे कोणत्याही परिस्थितीत, मग तुम्ही सकाळी उठून लवकर सेवा करून घ्या आणि त्यानंतर घरातील इतर कामं तुम्ही करू शकता. त्यानंतर बघा, अजून एका महत्त्वाच्या नियमाचं तुम्हाला पालन करायचं आहे, ते म्हणजे तुम्हाला परान्न टाळायचं आहे. तुम्ही 21 दिवस ही सेवा करणार आहात, अशा वेळेस तुम्ही परान्न वर्ज्य करायचे. तुम्ही हॉस्टेलवर राहता किंवा तुम्ही नोकरी निमित्ताने बाहेरगावी राहता, मग अशा वेळेस तुम्ही कसं करावं? तर तुम्ही ज्यावेळेस स्वखर्चाने बाहेरील अन्न खाता त्यावेळेस ते परान्न होत नाही, त्यामुळे ते तुम्ही खाऊ शकता. पण तुमची स्वामी सेवा सुरू आहे, तुम्ही शेजाऱ्यांकडे गेलात तर तिथलं पाणी ग्रहण केलं तर तुम्ही सेवा केलेली जी आहे ती शेजाऱ्यांना मिळून जाते. त्यामुळे ही चूक तुम्हाला करायची नाही. 21 दिवसामध्ये तुम्हाला कोणाच्या घरचं पाणी प्यायचं नाही, कोणाच्या घरचं अन्न घ्यायचं नाही, तरच तुम्हाला केलेल्या सेवेचं फळ जे आहे ते मिळेल. त्याचबरोबर बघा, ही सेवा सुरू असताना ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे का? तर ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज तुम्हाला नाही. आता ही सेवा सुरू असताना तुम्हाला तुमच्या शहराची वेस ओलांडता येईल का? तर तुमचं पारायण सुरू असताना अचानकपणे काही अडचण आली तर तुम्ही बाहेरगावी जाऊ शकता. आता तिथे गेल्यानंतर तुम्हाला परान्नही घ्यावं लागेल. तर अशा वेळेस तुम्ही काय करायचंय की 3 वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि तिथे पाहुण्यांकडे कुठे तुम्ही गेलात तिथे तुम्हाला ते अन्न ग्रहण करावं लागलं नाईलाजाने, तर तुम्ही अशा पद्धतीने ते अन्न ग्रहण करू शकता. त्याचबरोबर बघा, तुमची 11 दिवसांची सेवा झाली आणि मध्येच तुम्हाला सुतक पडलं, तर अशा वेळेस ती सेवा जी आहे ती खंडित होते. मग आता तुम्हाला तुमची सेवा जी आहे ती पूर्ण करता येणार नाही, कारण त्या गोष्टी आपल्या हातात नाहीत. पण ह्या सेवेदरम्यान तुम्हाला काही अडचणी आल्या, बाहेरगावी जावं लागलं, घरामध्ये मासिक धर्म आहे, आजारपण आहेत, तर अशा वेळेस तुम्ही ना तेवढे दिवस स्किप करायचे, 2-4 दिवस जेवढे दिवस आहेत तेवढे दिवस स्किप करायचे आणि तिथून पुढे ही सेवा सुरू ठेवायची. आता गुरुपौर्णिमा जी आहे ती 10 जुलै रोजी आहे, तर 10 जुलै रोजी तुमची सेवा पूर्ण झाली महाराजांच्या कृपेने तर उत्तमच आहे. पण ही सेवा 10 जुलै रोजी तुमची काही कारणास्तव पूर्ण नाही झाली, 10 जुलैच्या पुढे गेली तरीही चालते. आता ह्या सेवेचं तुम्हाला उद्यापन करावं लागतं का, तर उद्यापन कसं करावं यावरचा एक सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की लवकरच शेअर करेल. तर आता अशा पद्धतीने महाराजांच्या सेवेला तुम्हाला सुरुवात करायची आहे. ज्या दिवशी तुम्ही या सेवेला सुरुवात करणार आहात संकल्पित तुमच्या इच्छापूर्तीसाठी, मनोकामनापूर्तीसाठी, त्या दिवशी तुम्हाला सकाळी उठल्याबरोबर देवपूजा झाली की संकल्प केल्यानंतर जर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये महाराजांचा फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचं, मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी देखील महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा. संपूर्ण पूजाविधी कशी करायची हे देखील मी येणाऱ्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि आता ह्या काही नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे आणि सेवा जी आहे ती करायची आहे. यातली जी जमेल ती सेवा तुम्ही करू शकता. श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण शक्य नसेल तर सांगितल्याप्रमाणे 11 वेळेस तुम्ही तारक मंत्राचं पठण करा. तारक मंत्राचं पठण करण्यासाठी तुम्हाला एक पेला भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पेल्यावरती तुम्हाला तुमचा उजवा हात ठेवायचा आहे, तारक मंत्राचं पठण करायचं आणि ते पाणी जे आहे ते तुम्ही कुटुंबातील सर्व सदस्यांनी प्यायचं आहे. ही सेवा देखील उच्च कोटीची अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्ही 11 माळी महाराजांचा श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप केला तर नामस्मरणाची सेवा देखील महाराजांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे या तीनपैकी कोणतीही एक सेवा करा. ज्यांना शक्य आहे त्यांनी ह्या तिन्ही सेवा केल्या तरी चालतील, ज्यांना शक्य नाही त्यांनी यातली कोणतीही एक सेवा करावी, संकल्प करावा. संकल्पामुळे सांगितल्याप्रमाणे आपण त्या सेवेशी बांधले जातो. महाराज आपल्याकडून ती सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतात आणि ह्या सेवेचा तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कारण महाराज आपल्याला बरंच काही न मागताही देतात. बऱ्याचदा सेवेदरम्यान आपल्याला अनेक अडचणी, अडथळे येतात, संकट येतात, सेवेचा अनुभव येत नाही. अशा वेळेस आपण निराश होऊन ती सेवा करणं सोडून देतो. तर असं करायचं नाही. सेवेमध्ये सातत्य ठेवलं तर सेवेचा तुमचा बॅलन्स जो आहे तो वाढत जातो आणि सेवा आपण करत राहिलं ना तर आपले जे प्रारब्ध आहेत ते देखील आपले काही प्रमाणामध्ये त्याची तीव्रता जी आहे ती कमी होत असते. कारण आपले भोग जे आहेत ते आपल्याला भोगायचेच आहेत. भोगाची तीव्रता स्वामी सेवेने कमी होते आणि गुरुपौर्णिमा जी आहे ती त्यामुळे महाराजांची ही सेवा करण्याची संधी आपल्याला अजिबात चुकवायची नाही. जी जमेल ती सेवा तुम्हाला गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून करायची आहे.
या व्यतिरिक्त श्री गुरुचरित्र पारायण देखील तुम्ही करू शकता. हे पारायण कसं करावं, याचे नियम काय आहेत, यावरचा डिटेल व्हिडिओ मी लवकरच शेअर करेल. पण सध्या तरी तुम्हाला 21 दिवसांच्या सेवेला सुरुवात करायची आहे. 21 दिवसांच्या सेवेसोबतच तुम्ही महाराजांच्या अशा कोणत्या सेवा करू शकता हे देखील मी एखाद्या सेपरेट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. नुकतंच आपण प्रकट दिन तसंच महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने काही सेवा केलेल्या आहेत. पुण्यतिथीनिमित्त सामूहिक गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केंद्रामध्ये केलं जातं, पण गुरुपौर्णिमेच्या वेळेस सामूहिक गुरुचरित्र पारायण जरी केलं जात नसलं तरी तुम्ही घरी श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण जे आहे ते करू शकता. तर ते याबद्दलची माहिती लवकरच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर अजून तुमच्या काही शंका असतील ही सेवाबद्दल तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करून विचारू शकता. झालेली सेवा जी आहे ती मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच आजच्या या व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.